पावसाचा पहिला दिवस. मे महिना संपत आला. उकाड्याने सर्वजण हैराण झाले होते. जमिनीला भेगा पडल्या होत्या. उन्हाच्या झळा त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होत्या. सर्वजण आतुरतेने पावसाची वाट पाहत होते. यावेळेस जून महिना उजाडताच लगेचच एक दिवस आकाशात काळेभोर ढग जमा झाले आणि पाऊस येणार याची चाहूल लागली. सोसाट्याचा वारा सुटला, ढग गडगडू लागले, विजा चमकू लागल्या, पक्षी आपापल्या घरट्याकडे परतू लागले. जमिनीवर जसे टपोरे थेंब पडू लागले तसा मातीचा सुगंध दरवळू लागला. 4 महिन्याच्या उन्हानंतर झाडे, वेली पावसाच्या थेंबांनी सुखावल्यासारख्या झाल्या. यावेळेस पाऊस वेळेत आला म्हणून बळीराजा मनोमन सुखावला. मीही भिजायला गच्चीवर गेलो आणि मनसोक्त भिजलो. त्यानंतर मी आणि माझ्या बहिणीने मिळून कागदी होडी बनवली आणि वाहत्या पाण्यात सोडून दिली. त्या दिवशी आम्ही खूप मजा केली. तो पावसाळ्यातील एक सुखद दिवस होता. तब्बल 3 तास भरपूर पाऊस झाला. त्यानंतर सूर्यदेवाने दर्शन दिले आणि थोडे ऊन पडले. पाऊस पडून गेल्यानंतरही वातावरण खूप छान आणि आल्हाददायक झाले होते. हवेत गारवा पसरला होता. थोड्या वेळाने सुंदर असे इंद्रधनुष्यही दिसले. मी मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढून घेतले. असा हा पावसाचा पहिला दिवस खूपच आल्हाददायक, सुंदर होता. त्या पावसात चिंब भिजल्याने उन्हाचा सारा उकाडा क्षणार्धात संपल्याचा भास झाला. साऱ्या सृष्टीचा कायापालट झाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.